आगामी गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरामध्ये पोलिसांकडून दंगा काबूचे प्रात्यक्षिके आणि रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर दंगा काबू पथकाची रंगीत तालीम प्रात्यक्षिक करण्यात आले. तसेच शहरातील मुख्य रस्त्यावरून रूट मार्च काढण्यात आला. नागरिकांनी निर्भय वातावरण आणि आनंद उत्साहात सर्व सण साजरे करावे, तसेच सोशल मीडियावर अफवा पसरवून दोन समाजांमध्ये जातीय तेढ निर्माण करणारे कृत्य करू नये. अफवांवर विश्वास न ठेवता पोलीस प्रशासनाला माहिती द्यावी आणि पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये एक विश्वास निर्माण करण्यासाठी दंगा काबू पथक आणि रूट मार्च आयोजन करण्यात आल्याची माहिती कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी दिली. सदरच्या रूट मार्चमध्ये 50 कर्मचारी व रुग्णवाहिका आणि अग्निशामक दलाचे कर्मचारी व अधिकारी सामील झाले होते. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.